नमस्कार, मी रिद्धी वने एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. राम मंदिराच्या उभारणीमुळे खुनाचे पाट वाहतील असं विरोधक बोलले होते, मात्र एकही मच्छर मरणार नाही असा विश्वास देतो, योगी आदित्यनाथ यांचा congress वर निशाणा. महाविकास आघाडीच्या काळात मालपाणीच्या नादात मुंबईतून अनेक उद्योग बाहेर गेले. उद्धव ठाकरेंना ईट का जवाब पत्थर से देणार, भाजप मेळाव्यातून उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंचा इशारा. कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीचे उमेदवार shashikantshinde यांनी भरला उमेदवारी अर्ज. मुख्यमंत्री शिंदेंसह मनसे, राष्ट्रवादीचे नेतेही उपस्थित. ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार. मुख्यमंत्री शिंदेंसह महायुतीचे इतर नेतेही उपस्थित राहणार. कोल्हापुरात विश्वजित कदम यांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. सांगलीबाबत नाही तर लोकसभा मतदारसंघात मदत करण्यासाठी भेट घेतली, विश्वजित कदमांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंच्या स्वभावामुळे आमचं एक लाख मतदान वाढणार, आमदार नितेश राणेंचा उद्धव ठाकरेंना टोला. जालन्यात महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या कुटुंबाचा डोअर टू डोअर प्रचार. पत्नी, कन्या आणि सून यांच्याकडून प्रचार सुरू. shivsena च्या हेमंत गोडसांनी प्रचारासाठी महारॅली, कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग. ठाकरे गटाच्या जाहिरातीत पॉर्न स्टारचा वापर, भाजपाच्या चित्रा वाघ यांचा आरोप. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi News. नजर प्रत्येक घडामोडीवर.